जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण नामदेव महाराजांचा हरिपाठ पाहतोय. कालपर्यंत आपण या हरिपाठातील आठ अभंग पाहिले. आज आपण नववा अभंग पाहूया. या नवव्या अभंगामध्ये नामदेव महाराज म्हणतायत, तपाचे हे तप राम हे अमूप, करी कारे जप रामनामी. रामकृष्ण म्हणे वाचे नारायण, तुटेल बंधन यमपाश. साधेल साधन होती कोटी यज्ञ, राम जनार्दन जप करी. नामा म्हणे जिव्हे नामस्मरण करी, म्हणे नरहरी एक्या भावे. खूप महत्त्वाचा हा अभंग आहे. या अभंगामध्ये नामदेव महाराज तपाचं महत्त्व सांगतात. तप म्हणजे नेमकं काय आहे आणि तपामध्ये आपल्याला काय करणं अपेक्षित आहे आणि आपलं काय घडणं अपेक्षित आहे ते या तपाबद्दल सांगताना नामस्मरण कशा पद्धतीनं करायचं हा विषयसुद्धा मांडतात. त्याचा परिणामही ते सांगतात की कसा यमपाश आपला जातो. शिवाय ते तप आणि नामस्मरण या विषयाबरोबरच यज्ञ हा विषयसुद्धा आपल्यासमोर मांडतायत. gondavalekar maharaj यज्ञाचा फार सुंदर अर्थ सांगतात. ते म्हणतात, आपल्या मीची आहुती म्हणजे खरा यज्ञ आहे. नामदेव महाराज या अभंगामध्ये पुढे भावाबद्दलही आपल्याला सांगतात की कशा पद्धतीचा भाव नामस्मरण किंवा जप करताना आपल्यामध्ये पाहिजे. या सगळ्याचा आढावा आपण यथावकाश घेऊया. या अभंगाच्या सुरुवातीला नामदेव महाराज तपाचे हे तप राम हे अमूप असं म्हणतात. हे पाहायच्या आधी आपण तप या संकल्पनेबद्दल आधी पाहूया. सर्वसाधारणतः कोणतीही गोष्ट बारा वर्ष सातत्यानं करणं म्हणजे तप असं समजलं जातं. मग यामध्ये गायनाचं तप असेल, कुठल्या वादनक्रियेचं तप असेल, कुठल्याही इतर गोष्टीचंही तप असेल. मुद्दा हा की ती गोष्ट सातत्यानं करणं आणि बारा वर्ष करणं म्हणजे तप. आता हे बारा वर्ष खरं पाहता रूढार्थानं म्हटलं गेलेलं आहे. प्रत्यक्षात सातत्यानं कोणतीही गोष्ट करतच राहणं हे सुद्धा तपामध्ये येतं. उदाहरण सांगायचं झाल्यास काही लोकांचं तप असतं की फक्त सकाळीच जेवायचं, एकभुक्त राहायचं, बाकी दिवसभरात काहीही अन्न सेवन करायचं नाही. काही जणांचं मौनव्रताचं तप असतं, एक अक्षरही ते कोणाशी बोलत नाहीत. आता हा नियम काही जण बारा वर्ष पाळतात तर काही जण आयुष्यभरही पाळतात.
अशी अनेक प्रकारची तपं अस्तित्वात आहेत आणि म्हणूनच संतांच्या अभंगामध्ये तप तीर्थाटन करून तितकंसं काही हातात येणार नाही, त्यापेक्षा तुम्ही शांतपणे नामस्मरण करा हा विषय येतो. कारण तप या संकल्पनेला बऱ्याच अंशी फक्त बाह्यदृष्टीनं पाहिलं जातं. जसं की आत्ता आपण पाहिलं पहा की कुठलीही गोष्ट सातत्यानं बरीच वर्ष करत राहणं म्हणजे तप. त्यामुळं बोलण्यात बऱ्याचदा असं येतं की अमुक अमुक माणसाची तपश्चर्या खूप आहे किंवा मी खूप तप केला आहे. म्हणजे एक कोणती तरी गोष्ट तप या संकल्पनेमध्ये आणून त्यालाच अवास्तव महत्त्व दिलं जातं आणि मग पारमार्थिक साधनेतला जो गाभा आहे, जो मूळ हेतू आहे, ज्यामुळं आपण साधना करतोय, तो बाजूला राहतो. तो मूळ हेतू काय आहे तर आपल्या अहंकाराचा नाश होणं, आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाची ओळख होणं. एक उदाहरण सांगतो. समजा एखादं तीर्थक्षेत्र आहे, उदाहरणार्थ गोंदवले. तर मी अमुक अमुक वर्ष गोंदवल्यामध्ये सेवेला आहे याचाच अहंकार जास्त राहतो आणि आपलं जे मूलतत्व आहे ते बाजूला राहतं. मूलतत्व हे आहे की नाम घेता घेता आपल्याला स्वतःचा विसर पडला पाहिजे. आता हे गौण आहे की तुम्ही देहाने कुठे आहात. एखादी व्यक्ती गोंदवल्यात असेल, एखादी व्यक्ती केदारनाथला असेल, एखादी व्यक्ती कुठल्या तरी गुहेत असेल, तर एखादी व्यक्ती आपल्या प्रपंचात घरी असेल. मुख्य हे घडलं पाहिजे की आपल्या स्वचा विसर झाला पाहिजे आणि नामच तेवढं शिल्लक राहिलं पाहिजे. तप या संकल्पनेचा फक्त बाह्यदृष्टीनं अर्थ पाहत गेल्यामुळं फक्त कालमानाला जास्त महत्त्व आलं. अमुक अमुक वर्ष मी हे केलं, अमुक अमुक वर्ष त्यांनी ते केलं, यातील वर्षांच्या संख्येला जास्त महत्त्व आलं आणि घडलं काय हे मात्र बाजूला राहिलं. त्यामुळंच बऱ्याच संतांच्या अभंगांमध्ये तप, तीर्थ इत्यादींपेक्षा तुम्ही साधना करा या गोष्टीला महत्त्व जास्त दिलं गेलंय. पण या अभंगामध्ये मात्र नामदेव महाराज तपाचे हे तप राम हे अमूप असं म्हणतात. म्हणजे ते इथे तपाचंही महत्त्व सांगतायत आणि खरं तप काय आहे हेही सांगतायत. त्यामुळं या तपाकडं आपण बाह्यदृष्टीनं पाहायला नको, म्हणजे फक्त किती कालगणना गेली याला महत्त्व द्यायला नको. तपामुळे अंतरंगामध्ये काय बदल होतात हे पाहणं जास्त जरूर आहे, ते आपण पाहूया. तप या शब्दाचा एक अर्थ असा आहे प्रकाशमान होणे किंवा उजळणे.
आता एखादी गोष्ट उजळताना काय होतं, तर त्या ठिकाणी आधी अंधार असतो आणि मग उजळणे ही क्रिया घडते. असं कधीही होत नाही की आधीपासूनच जागा प्रकाशमान आहे आणि मग तिथे काहीतरी उजळलं. असं पहा, एका गुहेमध्ये अंधार आहे आणि मग त्या गुहेमध्ये आपण दिवा लावला तर मग ती गुहा उजळली. याचा अर्थ तप घडण्याच्या आधी तिथे अंधार असतो हे गृहीत आहे. म्हणूनच तपाला महत्त्व आहे. हा अंधार आपण आधी समजून घेऊया. हा अंधार आहे आपल्या देहबुद्धीचा, आपल्या अहंकाराचा, आपल्या अभिमानाचा. आपल्यापाशी हा अंधार कायमस्वरूपी आहे बरं का, आणि जन्मानुजन्म आहे. ज्यावेळी आपल्याला संतांची संगत मिळते त्यावेळी आपल्याला आपल्यापाशी असलेल्या अहंकाराची जाणीव होते, अभिमानाची, देहबुद्धीची जाणीव होते. तोपर्यंत आपल्याला हे माहीतच नसतं की हा दोष आपल्यामध्ये आहे. gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात की त्यांच्याजवळ एक माणूस आला आणि म्हणाला, महाराज मला आजकाल राग फार येतोय. महाराज म्हणाले, राग आधीपासूनच होता, पण आता नाम घ्यायला लागल्यामुळं हे कळायला लागलं की राग येतोय. आपलंही असंच असतं. आपल्यापाशी हा देहबुद्धीचा, अहंकाराचा, अभिमानाचा अंधार आधीपासूनच आहे. फक्त संतांकडे जायला लागल्यानंतर आपल्याला हे लक्षात येतं की हा अंधकार आपल्याजवळ आहे. तपाचं महत्त्व जाणून घेण्याच्या आधी आपल्याला आपल्या जवळचा अंधार कळणं हे महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या. जर आपल्याला हे कळलंच नाही की आपल्यात दोष काय आहेत, तर तपाचा किंवा उपासनेचा तितकासा उपयोग होत नाही. आपला अभिमान आपल्या जवळच राहतो आणि तपाचरणाच्या अहंकाराची आणखी भर त्यात पडते. म्हणूनच तप या संकल्पनेला समजावून घेताना अंधार पाहणं गरजेचं आहे. हा अभिमान, हा देहभाव, हा अहंकार टाकण्याचा अभ्यास सदोदित करायचा आहे. मग तो अभ्यास सुरू असताना आपलं नामस्मरण सुरू असेल किंवा आपल्या मनामध्ये सद्गुरू वचनांचं चिंतन सुरू असेल. बरं, तप या शब्दाचा चिंतन असा सुद्धा अर्थ आहे बरं का. म्हणून नुसतं तप महत्त्वाचं नसून आपल्या अंधाराची जाणीव ठेवून केलेलं तप महत्त्वाचं आहे. अशी जाणीव ठेवून केलेल्या तपामध्ये आपोआपच नंतर शरणागती येते, कारण साधकाला आपले दोष पर्वता एवढे दिसायला लागतात. तोपर्यंत होत काय असतं, माणूस दुसऱ्यामधलेच दोष पाहत असतो, आपल्यामधले दोष तेवढे लपवून ठेवत असतो. महाराज म्हणतात, आपल्याला दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ मुसळा एवढं दिसतं, पण आपल्या स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ कुसळा एवढं सुद्धा दिसत नाही.
ही जी त्याची दोषदृष्टी आहे ती हळूहळू बदलायला लागते. तो अंतर्मुख व्हायला लागतो आणि मग त्याला त्याच्यापाशी असलेला सगळ्यात मोठा दोष दिसतो आणि तो म्हणजे त्याचा अहंकार. हा एकदा त्याच्या दृष्टीत आला की मग हळूहळू त्याच्यामध्ये नम्रता यायला लागते आणि नम्रतेचा परिणाम शरणागतीमध्ये होतो. म्हणूनच आपल्या जवळ असलेल्या अंधाराची जाणीव होणं आधी गरजेचं आहे. ती जाणीव जर झाली नाही तर तप अभिमानानं केलं जातं. संत वचनांमध्ये किंवा अभंगांमध्ये योग, याग, तप इत्यादी गोष्टींना गौण मानलं जातं, ते या अहंकारामुळंच, कर्ताभावामुळंच. ज्ञानेश्वर महाराज हरिपाठामध्ये म्हणतात पहा, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभधर्म. तेव्हा तिथे माऊलींना हेच सांगायचं आहे की योग, याग इत्यादी गोष्टींमध्ये जर अहंकार राहिला तर त्यानं उद्धार होण्याच्या ऐवजी साधकाचा घात होतो. हे टाळण्यासाठी आधी आपला अंधार समजून घ्यावा, आपल्या अहंकाराची जाणीव करून घ्यावी. मी कुणी नाही, महाराज सर्वस्व आहेत, आपण कुणी नाही, भगवंत करता आहे, या भावामध्ये आधी यावं आणि मग भगवंताचं नाम घ्यावं. नामदेव महाराज आपल्याला म्हणतायत, तपाचे हे तप राम हे अमूप. राम खरं म्हणजे अमूपच आहे. अमूप म्हणजे अमर्याद. भगवंताचं स्वरूप अमर्यादच आहे. तू देहबुद्धीमुळे, अहंकारामुळे मर्यादित झालायस, तर ही तुझी मर्यादा बाजूला ठेव आणि मग नामाचा अभ्यास कर, म्हणजे ते खऱ्या अर्थानं तप होईल. म्हणजे तुझ्या अंधकाराला बाजूला सारून तुला प्रकाशमान होता येईल. अर्थातच हा प्रकाश म्हणजे आपला आत्मप्रकाश आहे, आपल्या आत्मस्वरूपाचा प्रकाश आहे. करी कारे जप रामनामी असे ते म्हणतात. असं असताना तू भगवंताचा जप का करत नाहीस, तर तो कर असं ते म्हणतायत. पण इथे थोडा सूक्ष्म अर्थसुद्धा आहे, तोही आपण पाहूया. जप हा शब्द आपण याआधी पाहिलंय पहा की जसा उच्चार करावा तसा अर्थ निर्माण करतो. जप असंही म्हणता येतं आणि जप असंही म्हणता येतं. जप म्हटलं की भगवंताच्या नामाची पुनरावृत्ती झाली आणि जप म्हटलं की जतन करून ठेवणे असा अर्थ झाला. पुढे नामदेव महाराज रामनामी असा शब्द वापरतात. म्हणजे जप आणि रामनामी असे जर आपण उच्चार केले तर रामनामामध्ये जपायला ते आपल्याला काहीतरी सांगतायत, तर त्याकडे आपण थोडंसं सूक्ष्मपणे पाहूया. रामनाम म्हणजे काय? तर रामनाम म्हणजे खरं पाहता आपलं आत्मस्वरूप. नामदेव महाराज या आत्मस्वरूपामध्ये आपल्याला काहीतरी जपायला सांगतायत, जतन करून ठेवायला सांगतायत. तर ते जे आहे ती आहे आपली जाणीव.
कसं ते सांगतो. आपली जाणीव आत्ता देहबुद्धीच्या अंगानं आपण वापरतो. कुठलाही अनुभव घेतला तरी तो मी घेतला असं म्हणतो. प्रत्यक्षतः अनुभव आलेला असतो देहाला किंवा मनाला किंवा बुद्धीला, पण आपण हा अनुभव मला आला असं म्हणतो. हे तर आपलं स्पष्ट अज्ञानच आहे. खरं पाहता देह हा जड आहे, तसंच मन सुद्धा जड आहे. मन काही जण सूक्ष्म मानतात कारण ते दृष्टीला दिसत नाही, पण मनामध्ये सुद्धा सत्व, रज, तम इत्यादी गुण असल्यामुळे मन सुद्धा जड आहे. आत्मतत्व मात्र चैतन्य स्वरूप आहे. येणारा अनुभव हा खरं पाहता आत्म्याला येतो, देहाला येत नाही. देह हे फक्त माध्यम आहे. पण आपण देहाला मी समजल्यामुळे मला अनुभव आला असं म्हणतो. कुणी आपला अपमान केला तर माझा अपमान झाला असं म्हणून आपण खट्टू होतो. कुणी आपल्याला मान दिला तर माझा मान ठेवला म्हणून आपल्याला आनंद होतो. हे दोन्हीही खरं पाहता भ्रमामुळंच होतं. आपण वस्तुतः देह नाही. देहापलीकडील चैतन्य तत्व म्हणजे खरं पाहता आपलं स्वरूप आहे. पण देह मी म्हटल्यामुळे देहाच्या अनुषंगानं येणारा अनुभव आपल्याला आलेला अनुभव असं आपण मानतो. इतर भोगांच्या बाबतीतही असंच होतं. मला सुख मिळालं, मला दुःख मिळालं असं आपण म्हणतो. याच अज्ञानाला आणखी पुढे जाऊन अमुक अमुक गोष्टीमुळे किंवा अमुक अमुक व्यक्तीमुळे मला सुख किंवा दुःख मिळालं असं आपण म्हणतो. हे सर्व जे आपलं होतं ते देहभावाला, देहबुद्धीला जपल्यामुळं होतं. नामदेव महाराज म्हणतायत की तू जप, पण रामनामामध्ये जप. तुझी जी जाणीव देहबुद्धीमध्ये जपून ठेवली आहेस ती आत्मस्वरूपामध्ये जप, जतन करून ठेव. तिला जर कुठे साठवायचं असेल, तिला जर कुठे अनुभवायचं असेल तर तुझ्या आत्मस्वरूपामध्ये अनुभव. नामदेव महाराज आपल्याला आत्मस्वरूपाच्या ठिकाणी जाणीवेनं राहायला सांगतायत. उलटपक्षी आपण देहबुद्धीच्या ठिकाणी जाणीवेने आहोत. असं आपल्या आत्मस्वरूपाच्या जाणीवेमध्ये राहून आपल्याला भगवंताचं नाम घ्यायचं आहे. आणि असं नाम घेणं म्हणजे खरं पाहता तप आहे. इथे gondavalekar महाराजांच्या प्रवचनातील एक ओळ आठवते. एकतीस मेच्या त्यांच्या प्रवचनात शेवटी वाक्य आहे पहा, देहाहून व मनाहून आपण निराळे आहोत, म्हणून नाम घेत तसे वेगळे राहण्याचा प्रयत्न करावा. हीच खरं तपश्चर्या आहे बरं का. ही तपश्चर्याच नामदेव महाराज या अभंगामध्ये आपल्याला सुरुवातीला सांगतायत. तपाचे हे तप राम हे अमूप, करी कारे जप रामनामी.
पुढच्या चरणामध्ये नामदेव महाराज रामकृष्ण म्हणे वाचे नारायण तुटेल बंधन यमपाश असे शब्द वापरतात. हे जे तप आहे रामनामाचं किंवा आपल्या आत्मस्वरूपाच्या जाणीवेत राहून नाम घेण्याचं, हे तप करण्याचा एक मार्गही नामदेव महाराज आपल्याला सांगतात. शिवाय त्याचा परिणामही सांगतात की कशा पद्धतीनं यमपाशाचं बंधन राहत नाही. तो सगळा विषय आपण यथावकाश पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.